श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर सर्वांना माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर दिवाळीचा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. त्याच्यामध्ये तुम्हाला लक्ष्मीपूजन दिसणार आहे, अजून डेकोरेशन वगैरे दिसणार आहे, छोटं मोठं आमचं डेकोरेशन. आणि आता आम्ही खूप म्हणजे खूपच गडबडीमध्ये मेकअप वगैरे करून आता फोटोशूट करण्यासाठी जाणार आहोत. तर इकडे बघा यांचे मेकअप कसा चालू आहे. स्वराचा मेकअप पाहू शकतात आणि शिवण्या तर सर्वात आधी रेडी झालेला आहे, शिवण्या बघू शकतात. आणि गोलू तर असंच हिंडतोय, अजून गोलूचा मेकअप नाहीये. आणि इथं देवपूजा वगैरे केलेली आहे मागे, तर दाखवते तुम्हाला. तर अशा प्रकारे हे लावलेलं आहे हार वगैरे आणि हे छोटेसे असं झिरमाळा लावल्यात आणि हे भिंतीला वगैरे असे आकाशकंदील लावलेले आहेत आणि हा मोठा आकाशकंदील पण लावलेला आहे, पाहू शकतात.
ओय मम्मी, सगळ्या शिवडून देऊन टाकू का ग बांगड्या?
कोला सरक अय इकडे दाखव स्वरा. स्वरा बघा, स्वराचा ड्रेस बघा. तर तुम्हाला माझा मेकअप केल्यानंतरचा लुक दाखवते. तर चला वेट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. हाय, फायनली माझा मेकअप झालेला आहे दिवाळी फोटोशूटसाठी. तर पाहू शकतात. सर हाय, जवळ ये ना जरा. हाय, फायनली माझा मेकअप झालेला आहे. कशी वाटते मी? दीदीला अशा प्रकारे आम्ही फोटोशूटला आलेलो आहोत.
राजू कुठे गेले?
पोरींना घेऊन गेले.
कुठं घरी गेले काय?
नाही, खूप वेळ झालं फोटोग्राफरची वाट बघतोय, फोटोग्राफर काही येईना. मेकअप बिकअप सर खराब झालाय. हाय गाईज, गोल्याचा मेकअप पाहू शकतात. गोल्या आमचा कसे दिसतात कपडे गोल्याचे. रडतोय गोल्या.
गोलू खूप म्हणजे खूपच रडत होता आणि फोटोशूटवरून आल्यानंतर त्याला खूप झोप लागली होती, त्याच्यामुळं तो त्याला झोपी घातलं आणि पुढची तयारी करत होते. तर हा ब्लॉग मी का नाही टाकला यूट्यूबला, त्याच्या मागं एक कारण होतं. म्हणजे कारण तर होतंच, पण माझा खरंच मूड ऑफ होता. कारण की जी मी साडी घातली होती दिवाळीची, तिच्यावरचा ब्लाऊज वगैरे पण खूप छान म्हणजे शिवला होता, डिझाईन वगैरे पण, आणि तो अचानकच फिसकला अंगावरच, म्हणजे असं फाटल्यासारखा झाला आणि ते दिसला पण असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर त्यामुळे माझी पूर्ण इच्छाच गेली. तर ह्या ठिकाणी मी तुम्हाला फटाके दाखवते दिवाळीचे. आणि त्याच्यानंतर ही बघा मी रांगोळी काढते. तर माझं जिथं घर आहे तिथं छोटीशी अशी म्हणजे आतमध्ये एंट्री मारायला अशी बोळ आहे, म्हणजे जागा जास्त नसल्यामुळे ते छोट्या जागेमध्ये दरवाजा आहे.
तर बघा असं सिंपल अशी रांगोळी वगैरे काढलेली, कारण की जास्त मोठी रांगोळी नाही काढता येते जागा छोटी असल्यामुळं. आणि हॅपी होते खूप तरी पण, कारण की साडी मला खूपच आवडली होती आणि मी मेकअप वगैरे पण खूप छान केला होता त्याच्यावर. तर पाहू शकतात अशा प्रकारे आपली रांगोळी काढलेली आहेत, त्याच्यामध्ये मस्त कलर वगैरे पण मी भरले होते. आणि स्वरा बघा, स्वराने तर तिकडून आल्यानंतर फोटोशूटवरून कपडे काढून टाकले आणि रांगोळी झाल्यानंतर पंती वगैरे लावून घेतल्या मी. तर पाहू शकता अशा प्रकारे मी पंत्या लावल्यात आणि रांगोळी पण बघा कशी काढलेली आहे. तर त्याचमुळे जरा माझा मूड ऑफ होता. मी व्हिडिओ पण असं एडिटिंग वगैरे करून ठेवला नाही, काही नाही, फक्त जोडून ठेवले होते क्लिप. आणि का तर मूडच गेलेला माझा, ते जरा असा हे झाला होता, घोळ झाला होता माझा ब्लाऊजचा. तर त्याच्यामुळे बघा आता पुढे तुम्हाला मी लक्ष्मीपूजनची तयारी दाखवते. तर पाट वगैरे चौरंगा आणून ठेवलेला लक्ष्मीपूजनसाठी आणि मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघंजण लक्ष्मीपूजन करण्यासाठी बसलेलो होतो. ते पण लक्ष्मीपूजन करतायत, म्हणजे आम्ही मांडणी करत होतो आधी, तर मांडणी वगैरे करून घेतली. आणि हा जो व्हिडिओ शूट करतोय तर ते माझे एक फ्रेंड आहेत, तर ते करत होते. आणि बघा अशा प्रकारे आता लक्ष्मीपूजनची मी मांडणी करून घेते आणि पुढं पाहतच राहा. तर जाऊ दे, लेट तर लेट, तुम्हाला बघायला तरी भेटेन दिवाळीचंच. मी कसं काय केलं होतं दिवाळी सेलिब्रेशन, लक्ष्मीपूजन कसं केलं होतं. आणि पाहू शकतात प्रत्येक ह्याच्यामध्ये कसं काय ठेवायचं, तर ते बघा. आमच्याकडं अशा पद्धतीने करतात लक्ष्मीपूजन. तर तुमच्याकडे कसं करतात, कसं केलं तुम्ही ते सांगा नक्की. आणि असा छोटासा हार वगैरे पण मी लक्ष्मीसाठी आणलेला होता, तर ते हार वगैरे घालून घेतला. आणि नंतर ते काय बोलतात त्याला, आपले लाया वगैरे असतात ते, त्या छोटेसे खण असतात, छोटे छोटे माटं त्याच्यामध्ये भरून टाकलेले. आणि हा बघा गोलू तर झोपलेलाच आहे झोक्यामध्ये. असं आमचं छोटंसं घर पण आहे, तुम्हाला दिसतच असेल, त्याच्यामध्येच आम्ही पसार वगैरे लावलेला आहे. आणि अशा प्रकारे चाललेलं आहे लक्ष्मीपूजन. तिकडं पलीकडे माझी रिंग लाईट पण दिसतीये आणि पाहू शकतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ लेट लेट पडतायत पण पडतील पुढे जाऊन, कारण की सध्या टाईम भेटत नाही, मुलं छोटे छोटे असल्यामुळं जास्त आणि तब्येत पण ठीक नसल्यामुळं काही एवढं ब्लॉग वगैरे करायला जमत नाही आहे. पण जसे जसे जमेल तसे तसे मी करण्याचा प्रयत्न करते.
आणि पाहू शकतात अशा प्रकारे आमचं झालेलं आहे. तर इथं मी तुम्हाला असं सिम्पल असं म्हणजे लक्ष्मीपूजन दिसते, पण त्याच्यानंतर मी एवढं क्लिप घेतलेले नाही आहेत. तर नंतर मी लक्ष्मीपूजन जास्त केलं आहे. म्हणजे लक्ष्मीपूजन केल्यानंतर तिथं जे रांगोळी वगैरे ते नंतर काढलेली आहे मी. तर ती क्लिप काय ॲड केली आहे पुढं बघाच. आणि शिवण्या बघा कशी बसली आहे, <laughs> लक्ष्मीपूजन बघतीये. फटाके वगैरे तिला उडवायचे आहेत ना, त्याच्यासाठी वाट बघूनच आहे ती, कधी लक्ष्मीपूजन होईल आणि मी कधी फटाके फोडेल असं. आणि बघा अशा प्रकारे आता आम्ही हे करून घेतलेले, लक्ष्मीची पूजा वगैरे करून घेतलेले आहे. आणि फराळ वगैरे पण मी तुम्ही ब्लॉग तर पाहिलेलेच आहे. फराळ मी स्वतः बनवलेला आहे फराळ, तो फराळ पण पूजलेला आहे देवीपुढे. आणि अशा प्रकारे आपण लक्ष्मीपूजन करून घेतलेलं आहे. हळदी कुंकू वगैरे मांडणी केल्यानंतर वाहून घेतलेलं आहे आणि लक्ष्मी मातेचं दर्शन घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे सगळं मांडणी वगैरे ते केलेले आहे आणि सिम्पल असं लक्ष्मीपूजन आपलं झालेलं आहे. तर लक्ष्मीपूजनचा पूजन झाल्यानंतर फटाके वगैरे उडवण्यासाठी बाहेर गेलो. तर बघा शिवण्या फटाके फोडते, म्हणजे सुरसुरी होती ती, तर ती हे करते. शिवण्याने ते पूर्ण ड्रेसच जाळलेला आहे. आणि पाहू शकता शिवण्याचं मेकअप गेलेलं आहे, माझं पण गेलेलं आहे. आणि इथं ती दिवाला तर काही सोडतच नव्हती, दिवावरच हे करायची. अशा प्रकारे शिवण्याने तर खूप एन्जॉय केलेला आहे. मेकअप वगैरे सगळं तिच्या मनासारखं झालं ना, त्याच्यामुळे तिने खूप एन्जॉय केला होता. आणि माझं सगळं ओके होतं, फक्त जरा थोडंसं माझा मूड ऑफ होता आणि मला इच्छाच नाही झाली की मी ब्लॉगमध्ये टाकावा. आणि अशा प्रकारे मग मी पण थोडेसे फटाके वगैरे उडवले. ते पिनपणी वगैरे जे मॅटर झाला <laughs> ते हे केलं. म्हटलं ठीक आहे जाऊ दे, नंतर बघू आपण. पण नंतर गेल्यानंतर पण तिथं ते समजलंच नाही काय झालं किंवा साडीचा प्रॉब्लेम होता का किंवा टेलरचा प्रॉब्लेम, तर काय समजलंच नव्हता मला. आणि मग त्याच्यामुळं म्हटलं ठीक आहे, पण गेल्यानंतर त्यांनी पण चेंज वगैरे करून दिली मला साडी. आणि आहे आता जरा डोकं शांत झालं. आणि हे पाहू शकतात फटाके वगैरे उडवतात मी आणि शिवण्या आणि स्वरा तर बाहेरच होती, बाहेरच उडवत होती. तर शिवण्या आपली मस्त दारामध्ये फटाके फोडत होती. तर छोटे छोटे असे व्हिडिओ वगैरे पण काढलेत मी. तर हे पाहू शकतात आता स्वरा पण आलेले. आणि छोटे छोटे असे क्लिप वगैरे काढल्या, व्हिडिओ काढले इंस्टाग्रामला पण. आणि अशा प्रकारे आमचं दिवाळीचं सेलिब्रेशन झालेलं आहे. दिवाळीचा ब्लॉग काय सोडलाच नव्हता. आणि त्याच्यानंतर पाहू शकतात स्वरा पण बाहेरून येऊन ती पण फटाके फोडत आहे. आणि आता फायनली मी ब्लॉग सोडते, तर तुम्ही सर्व पहा आणि सपोर्ट करा. मी टाकत राहीन ब्लॉग वगैरे, छोटे छोटे मोठे मोठे प्रयत्न तर करतेच मी टाकण्याचा.
तर जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता मी तुम्हाला छोटीशी क्लिप दाखवणार आहे. पूर्ण हे केल्यानंतर, म्हणजे मी रांगोळी वगैरे काढल्यानंतरची क्लिप तुम्हाला दाखवते. पाहू शकतात असं रांगोळी काढलेली तिथलच्या तिथे जागच्या जागी छोटी मोठी. तर हे असं आहे आमच्या घरामध्ये. असं एडिटिंग करताना सुद्धा मुलं असे ओरडतात वगैरे. अशा प्रकारे दिवाळीचं आम्ही सेलिब्रेशन केलं होतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.